दरवर्षी सालाबादप्रमाणे यंदा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती, हजरत सय्यद शाह कादरी बाबा दर्गा शरीफचा सर्वधर्मीय उत्सव व रामनवमी असे तीन मोठे सण हे दिनांक चौदा, पंधरा, सोळा व सतरा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी साजरे होणार आहेत. तसेच यात्रेनिमित्तानं यात्रेतील रहाट पाळणे, विविध प्रकारचे स्टॉल्स शहरातील मेन रोड व इतरत्र लागतील. मोठ्या आनंदाचं व भक्तिभावाचं वातावरण श्रीरामपूर शहरात निर्माण होईल असा मोठा उत्सव या निमित्तानं दरवर्षी साजरा केला जातो. मात्र यात्रेनिमित्तानं जे रहाट पाळणे लागतात, स्टॉल लागतात, विक्रेते आपली छोटी मोठी दुकाने मांडतात, ते श्रीरामपूर नगर परिषदेच्या आदेशानं होतात. परंतु श्रीरामपूर शहरात जे रहाट पाळणे लावले जातात त्यांचा ठेका जो कोणी घेतो तो फक्त त्याची आर्थिक कमाई कशी जास्त होईल याच विचारानं ठेका घेऊन त्याद्वारे आपली कमाई वाढवीत असतो. परंतु श्रीरामपूर शहरातील सर्वसामान्य जनतेला, लहान मुलांना रहाट पाळण्यात बसण्यासाठी आकारली जाणारी तिकीट हे सर्वसामान्य जनतेच्या खिशाला न परवडणारं असतं. एखाद्या कुटुंबात जर चार ते पाच लहान मुले असतील तर साधारणतः तीनशे ते चारशे रुपये खर्च करावे लागतात, जे या महागाईच्या काळात न परवडणारं ठरत आहे. तसेच गेल्या वर्षी दोन ठिकाणी रहाट पाळणेवर दोन ठेकेदार होते, त्यामुळे वादविवाद वाढले, नागरिकांची गैरसोय झाली, त्रास झाला. तसे यावर्षी घडू नये म्हणून आम्ही समाजवादी पार्टीच्या वतीनं आपणास नम्र विनंती करत आहोत की रहाट पाळणे चालविण्याबाबत आपण रामनवमी उत्सवनिमित्त समितीला, ट्रस्टला देण्यात यावे, जेणेकरून रहाट पाळण्याचं तिकीट हे कमीत कमी आकारलं जावे, असा निवेदन देण्यात आलं. यावेळी समाजवादी पार्टीचे जिल्हाध्यक्ष जुएब जमादार, आसिफ तांबोळी, अमजद शेख, रऊफ शेख, युनुस पठाण आदी उपस्थित होते.
आज सोलह तीन दो हज़ार चौबीस को हमने प्रांत साहब को एक लेटर दी हुआ है. ये लेटर में हमने प्रांत साहब से एक मांगनी की है कि जो डॉक्टर बाबा साहब आम्बेडकर जयंती, उर्स, रामनवमी, इसमें जो झूले लगते हैं, जो हर साल नगर पालिका टेंडर निकालती है, ये टेंडर नहीं निकालते से इन्होंने डायरेक्ट रामनवमी ट्रस्ट को वो झूले का टेंडर देना और उसका टिकट दस रुपये बीस रुपये करना, इससे पब्लिक का बहुत सारा फ़ायदा होगा, ऐसे हमने प्रांत साहब से मांग की है और प्रांत साहब ने हमको आश्वासन दिया है कि हम बहुत जल्द ऐसा ही करेंगे.